गणेशोत्सव की राजकारण? जरांगेंचा फडणवीसांच्या वरती डाव साधल्याचा थेट आरोप.
त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी एक 2-4 दिवसात अचानक. त्याची तारीख मला वाटतं 26 का 27 ऑगस्ट काहीतरी, 27 ऑगस्ट त्या दिवशी एक नवीनच कायदा आणला. आम्हाला निघायच्या टायमात सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली, याचिका बी कालच केली. गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला. अचानक याचिका लोक त्याचे समोरून म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल लागून घेतला.
हा कसला नवा कायदा? जरांगेंनी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयावर उपस्थित केला गंभीर प्रश्न.
इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही, देवेंद्र फडणवीसच्या काळात रोखले जाते. आपल्याला निकाल कधी आला? मला वाटतं 3 वाजता का काय काल. आणि आम्हाला केव्हा निघायचे आज रात्रीत काय करायचं?
मुंबईला निघण्याआधीच मोठा धक्का, तरीही जरांगे पाटील थांबले नाहीत.
देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे त्यांची. तुम्ही मराठ्यांना अडवलंय, गॅजेट असून देत नाहीत, मराठा आणि कुणबी एक आहे, 58 लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही, GR करीत नाही. आणि तुम्हाला मारायचं, मी मुंबईला आलो, मला मारून टाका, तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार, घ्यायला तयार, मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही. पण
जरांगेंच्या मुंबई आंदोलनावर आता एक मोठा ट्विस्ट आला आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईत मोठं आंदोलन करणार होते. त्यासाठी ते गणेश चतुर्थीच्या दिवशीच म्हणजे 27 ऑगस्ट रोजी आपल्या लाखो बांधवांसोबत अंतरावलीतून मुंबईच्या दिशेने निघाले. 29 ऑगस्ट रोजी मुंबईत उपोषण सुरू करण्याचा त्यांचा प्लॅन होता, पण ते निघायच्या आदल्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना एक मोठा धक्का दिला. मुंबईत आंदोलनाला परवानगी नाही असा आदेश कोर्टाने दिला. गणेशोत्सव की आंदोलन? कोर्टाने सांगितली परवानगी नाकारण्याची कारणे. कोर्टाने सांगितलं की गणेशोत्सव सुरू आहे, मुंबईत आधीच मोठी गर्दी असते, ज्यात मराठा आंदोलकांची एवढी मोठी गर्दी झाली तर मुंबईकरांची खूप गैरसोय होईल. शिवाय गणेशोत्सवासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त असतो, त्यामुळे त्यांच्यावरती जास्त ताण येईल, म्हणून कोर्टाने मुंबईऐवजी खारघरमध्ये आंदोलन करण्याचा पर्याय दिला. देवदेवतांना पुढे करून अन्याय, जरांगेंचा देवेंद्र फडणवीसांच्या वरती जोरदार प्रहार. पण आता या सगळ्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार पलटवार केला आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं. पत्रकार परिषद घेऊन ते म्हणाले, देवेंद्र फडणवीसांना आपली चूक झाकायची आहे, म्हणून त्यांनी आता देवदेवतांना पुढे केलं आहे. 4 महिने झाले आम्ही सरकारला सांगत होतो, पण आता गणेशोत्सवाचं कारण पुढे करून गरीब मराठ्यांच्यावरती अन्याय केला जातोय.
म्हणजे ते डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला. अचानक याचिका लोक त्याचे समोरून म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल लागून घेतला.
अचानक नवा कायदा एका रात्रीत काय करणार? ते पुढे म्हणाले, कोर्टाने तसा आंदोलनाला नकार दिलेला नाही, पण सरकारने अचानक हा 2-4 दिवसात नवा कायदा आणलाय. याची तारीख 27 ऑगस्ट आहे. इतर कुठल्याच गोष्टीवरून त्यांना आम्हाला अडवता आलं नाही, कारण आम्ही रीतसर अर्ज दिले होते, म्हणून त्यांनी हा नवा कायदा आणलाय. काल दुपारी 3 वाजता आम्हाला कोर्टाचा निकाल आला आणि आज आम्हाला निघायचं. एका रात्रीत आम्ही काय करायचं असा सवाल त्यांनी संतप्त होत विचारला.
त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी एक 2-4 दिवसात अचानक. त्याची तारीख मला वाटतं 26 का 27 ऑगस्ट काहीतरी, 27 ऑगस्ट. त्या दिवशी एक नवीनच कायदा आणला. आम्हाला निघायच्या टायमाला सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली. याचिका बी कालच केली, निकाल कालच आला. आपल्याला निकाल कधी आला? मला वाटतं 3 वाजता का काय काल. आणि आम्हाला केव्हा निघायचंय आज रात्रीत काय करायचं? म्हणजे ती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला. अचानक याचिका, लोक त्याचे समोरून म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल लागून घेतला.
न्यायव्यवस्थेवर विश्वास, पण जरांगेंनी उपस्थित केले गंभीर प्रश्न. जरांगेंनी युक्तिवाद करत म्हटलं की सरकारने आम्हाला कोणतीही नोटीस दिली नाही, आमच्या वकिलांनाही याची माहिती नव्हती. लगेच देवेंद्र फडणवीसांचा महाधिवक्ता कोर्टात उभा राहिला आणि निकालही लावून घेतला. हे कसं होऊ शकतं? इंग्रजांच्या काळातही उपोषणे थांबवली नव्हती, पण देवेंद्र फडणवीसांच्या काळात हे घडतंय. पण आम्हाला न्यायव्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. आमचे वकीलही आमची बाजू मांडतील आणि आम्हाला नक्की न्याय मिळेल, त्यांनी असा आशावादही शेवटी व्यक्त केला आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये 29 ऑगस्टला नेमकं आंदोलन कशा प्रकारे पार पडतं आणि ते सुरळीतपणे पार पडेल का, मराठ्यांना आरक्षण मिळेल का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आणि आरक्षणाच्या बाबतीतल्या सर्वच अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा Public Mic. Public माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.